तुषारचं ऑफिस चालू आहे. हाय, केव्हा संपणार आहे ऑफिस?
हो,
आणि आमचं Arnav baby is sleeping. So आम्ही आलो आहे नेरळला, म्हणजे माथेरानच्या पायथ्याशी माझ्या मामाकडे. सो तीन चार दिवस आम्ही आहे आता इथे. सो मी रोजचं थोडं थोडंसं शूट करून एक तुम्हाला दाखवेल. सो आता आम्ही चाललोय असंच मार्केटमध्ये एक राऊंड मारून यायला. तुषारचं ऑफिस संपलंय आणि बेबी झोपलाय. So we are going.
मी बघ.
ना, हे शॉप्स काहीच नव्हत्या इथे, आता खूप चेंज झाले, भरपूर शॉप्स वगैरे झालेत.
लेफ्ट का?
हे आहे नेरळचं market. Actually almost eight eight वाजलेत, सो जास्त गर्दी नाही आहे आणि बरेचसे शॉप्स क्लोज झालेत. हे आहे भाजी मंडई मार्केट. मागे होतं कपड्यांचं. आणि नेरळमध्ये कपडे खूप स्वस्त आहेत, खूप म्हणजे खूप स्वस्त आहेत, कारण की डायरेक्ट मुंबईवरून येतात ना, मुंबई जवळ असल्यामुळे.
खूप रोड छोटा आहे आणि आता जरी लोक नसल्यामुळे खूप मोठं वाटतं, पण जेव्हा मार्केटचा डे असतो ना त्यावेळेस खूप गर्दी असते इथे, कारण मी आधी आलो आलो आहे.
हे आहे नेरळ स्टेशन, रेल्वे स्टेशन नेरळचं.
स्नेहल, एक आपण टॉय घेऊ अर्णवसाठी.
नवीन. हो, तो ओल्ड टॉय खेळून बोर झालाय.
नवीन.
सॉफ्टवाला आहे ना? हाँ.
अरे पण हे तो तोंडात घातले तर काही इश्यू नाही ना? म्हणजे ते
ये छोटा वाला दिखाओ, छोटा, ये छोटे छोटे वाले.
ये वाला बड़ा, एक ये वाला.
सब एलिफेंट्स ही है ना? हाँ, रैबिट है. हे भारी आहे जेरी. हे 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 तर तोंडात नाही जाणार त्याच्या.
हम्म, तेच बघतोय, दाताला त्रास आहे.
मग हेच घे. मी स्पेशल क्रॅब.
तुला नको.
का घेते ना तुला पण.
मोबाईल पडेल इकडे, मी करणार नाही का तिथं आधीच सांग.
ठीक आहे, मामी लाजती आमची ब्लॉगमध्ये यायला.
नाही.
एवढा खराब झाला ना, म्हणजे इथून ते शेळूपर्यंत पाच किलोमीटर आहे ना, तिथे गर्दी येत नाही जास्त.
आधी कांदा टाकला ना फक्त, नाही लसूण. काय टाकलंय सांग?
लसूण, लसूण.
हा.
लसूण टाकला आणि आता वाटण.
हम्म. बदलापूर पासून ना, वांगणी पासून.
आणि हे जे आहे हे पीठ भरून करणार आहे. हे करशील तेव्हा मला बोल.
हम्म.
जुन्या रोडने आले तुम्ही.
काय?
हे काय?
ही खेकड्याचे काय बोलतात? नांगे बोलतात, तुम्ही काय पाय बोल.
खेकड्याचे नांगे ग्राइंड केलेले ते ह्याच्यात टाकणार का रस्स्यामध्ये, का फक्त पाणी?
हां. हो. पाणीच हे सगळं गाळून.
आल्यावर खेकडे टाकले.
मी गोड खातो तरी पण पण गरम पाणी पितो रोज संध्याकाळी.
हम्म. हम्म. असे खेकडे असतात. कांदा बिंदा येऊ दे ना फोटोत.
हम्म.
चिडते चिडते. दे, काढते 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 काढते.
Full safety.